हॅलो फ्रेंड्स, Sangita Creationsमध्ये तुमचं खरंच खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत साडीला पिको फॉल करण्याची सगळ्यात सोपी पद्धत. आता साडीला पिको फॉल करताना सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असतो तो साडीचं सरळ कटिंग होणं. साडीचं जर सरळ कटिंग झालं तरच पिको केलेला सरळ होतो आणि साडी वेअर केल्यानंतरही साडीचा जे दोन्ही सेप असतात, मागचा आणि पुढचा, तोही व्यवस्थित बसतो. जर साडीचं सरळ पिको झालेलं नसेल तर साडी वेअर केल्यानंतर व्यवस्थित वाटत नाही. तर आता मी दोन्ही बाजूने साडी सरळ जमिनीवर अंथरून कटिंग करून घेतलेला आहे. आता आपण आलेला आहे इथे पिको फॉलच्या मशीनवरती. पिको फॉलच्या मशीनला मी साडीला मॅचिंग असा दोरा ओवून घेतलेला आहे आणि आता आपण करणार आहोत पिको. त्यासाठी मी साडीचा जो उलटा भाग आहे तो वरच्या बाजूने ठेवलेला आहे, सुईचा भाग खालच्या बाजूने, आणि साडी आपल्या पिकोच्या मशीनचा जो नॉब आहे त्याच्याबरोबर मध्ये मी साडीचा काठ ठेवून त्या साडीला पिको करून घेत आहे. इथे पाहू शकता मी हलक्या हाताने साडी थोडीशी पुढे खेचत आहे. अशा पद्धतीने पिको केल्यामुळे काय होतं की साडीचा जो पिको असतो तो अगदी बारीक येतो. पण जर तुम्ही अशी हलक्या हाताने न ओढता नॉर्मल साडी ठेवली आणि पिको केला तर इथे पिको जाडसर होण्याची शक्यता असते. म्हणून तुम्हाला जर बारीक नाजूक पिको हवा असेल तर अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने साडी थोडीशी पुढे खेचायची आणि मग पूर्ण साडीला पिको करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बॅक साईडला पिको करून झालेला आहे. फ्रंट साईडलाही सेम त्याच पद्धतीने दोन्ही नॉबच्या मधोमध साडीचा काठ बसेल अशा पद्धतीने साडी ठेवायची आहे आणि मग पिको करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने साडी ओढायची आहे. तर हे अशा पद्धतीने दोन्ही साईडला मी अगदी व्यवस्थितपणे पिको करून घेतलेला आहे. आता आपण करणार आहोत फॉलचं स्टिचिंग. आता फॉल लावताना दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. एक तर फॉल व्यवस्थित धुवून घेणं आणि दुसरा म्हणजे इस्त्री करणं. जर फॉल न धुतात आणि न इस्त्री करता लावला तर साडीचं फिनिशिंग अगदी बदलतं. म्हणजे ज्यावेळेस आपण साडी धुतो त्यावेळेस फॉल धुतला जातो आणि मग तो आकसला जातो, कारण फॉल कॉटनचा असतो. फॉल धुवून अगदी व्यवस्थित प्रेस करून मग जर साडीला लावला तर साडी धुतल्यानंतरही तो फॉल आकसला जात नाही. म्हणजेच त्यामुळे फॉल नेहमी साडीला धुवून घ्यायचा, व्यवस्थित प्रेस करायचा आणि मग लावायचा आहे. आता इथे खरं तर येलो कलरची साडी आहे आणि ग्रीन कलरचा काठ आहे, पण मी तर फेंट असं येलो कलरचा फॉल लावलेला आहे, कारण आता माझ्याकडे ही साडी जरा अर्जंट हवी होती आणि अर्जंट हवं असेल त्यावेळेस आपल्याकडं मॅचिंग फॉल असेल असं नाहीच. आणि हा फॉल तसा मॅचिंग होतोय, ट्रान्सपरंट साडी नाही आहे आणि साडीमध्ये येलो कलरही आहे, म्हणजेच हा फॉल साडीला मॅचिंग होतो. पण तुमच्याकडे जर परफेक्ट मॅचिंग फॉल असेल तर अगदी योग्यच आहे आणि नसेल तर अशा वेळेस तुम्ही पण हे मात्र कस्टमरला अगदी विचारून घ्यायचं, नाही तर बऱ्याच वेळा काय होतं की काही कस्टमरना बिलकुल आवडत नाही आणि मग आपल्याला परत फॉल चेंज करण्याची वेळ येते आणि परत फॉल काढणं आणि पुन्हा पिको फॉल करणं अगदी अवघड असतं. त्यामुळे आधी कस्टमरला विचारून घ्यायचं चालेल का, आणि नसेल चालत तर तुम्ही तुमचा आणून द्या, कारण आपल्याकडे अर्जंट द्यायचं म्हणजे तेवढा वेळ नसतो, कधी शॉप जवळ नसतं, बऱ्याचशा गोष्टी असतात. तर चला आता मी साडीला इथे हातशिलाई करणार आहे. तर हातशिलाई करताना मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितले आहे की मी जमिनीवर साडी अंथरून घेते आणि मग हातशिलाई करते, त्या पद्धतीनेही तुम्ही करू शकता. पण अशा पद्धतीने जर कॉटन बेस साडी असेल तर तुम्ही अगदी मशीनवरतीही इझिली साडीला फॉल लावू शकता. त्यासाठी मी इथे हातशिलाईची सुई घेतलेली आहे. आता पिको फॉल करताना, हातशिलाई करताना साडीला आपण जर मोठी सुई यूज केली तर जो खालचा टाका येतो म्हणजे सुईच्या बाजूने जो टाका येतो तोही मोठा येऊ शकतो, म्हणून अगदी पातळ बारीक जी सुई असते ती घ्यायची आहे आणि डबल पदर दोरा ओवून घ्यायचा आहे. दोऱ्याच्या बॅक साईडला गाठ द्यायची आहे, त्यामुळे काय होतं की आपण हातशिलाई केल्यानंतर दोरा निसटत नाही. आता बॅक साईडला गाठ दिल्यानंतर आपण करणार आहोत हातशिलाई. आता हातशिलाई करताना वरच्या बाजूने मार्जिन किती ठेवायचं, तर वरच्या बाजूने अंदाजे क्वार्टर इंच आणि खालच्या बाजूने अगदी सुईच्या टोका एवढं म्हणजे धागा गुंतला जाईल एवढंच मार्जिन घ्यायचं आहे. तर आता इथं मी मार्किंग केलेलं आहे, त्या पद्धतीने मी पूर्ण साडीला हातशिलाई करणार आहे. तर बऱ्याच मैत्रिणी काय करतात की खालच्या बाजूने म्हणजे जिथे आपण पिको केलेला आहे तिथेही हातशिलाई करतात, तसं पण चालतं. पण अशा पद्धतीने जर फॉल लावला तर फॉल निघण्याचे चान्सेस 90% कमी असतात, कारण खालच्या बाजूने जर हातशिलाई केली आणि वरच्या बाजूने जरी हातशिलाई केली तर कधीतरी आपले पैंजण वगैरे असतात, कधी कशामध्ये दोरा अटकला तर पूर्ण फॉल निघून जातो. पण खालच्या बाजूने पिको असेल तर एवढं कशामध्ये अटकल्यानंतर फरक पडत नाही, म्हणजे खालच्या बाजूने तरी फॉल सेफ राहतो. राहिला वरच्या बाजूचा प्रश्न, तर तिथे थोडंसं निघलं तर आपण पुन्हा हातशिलाई करू शकतो. म्हणजेच अशा पद्धतीने खालच्या बाजूने किनारीला पिको करून घ्यायचा आणि वरच्या बाजूने हातशिलाई करायची. ही फॉल लावण्याची अगदी सोपी आणि सेफ पद्धत आहे. तर अशा पद्धतीने मी पूर्ण साडीला हातशिलाई करून घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो पहा, अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित साडीला फॉल लागला गेलेला आहे. हे पहा, अगदी प्लेन आणि वाटतसुद्धा नाही की या साडीला पिको फॉल केलेला आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण साडीला पिको फॉल करून झालेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करून कमेंट करून सांगू शकता. तुम्ही जर नवीन असाल आणि तुमच्या नवीन मैत्रिणींना जर या व्हिडिओची गरज असेल तर तुम्ही त्यांना अवश्य शेअर करा. तर चला, तुम्ही सर्वांनी पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.